नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपल्याला जीवनामध्ये जर आर्थिक प्रॉफिट आणि मानसिक प्रॉफिट करायचं असेल, आपलं नाव आपलं नावलौकिक करायचं असेल, आपल्याला प्रसिद्धी मिळवायची असेल, ज्ञान आणि पैसा ह्या दोन्ही गोष्टी आपण जपल्या पाहिजेत, वाढवल्या पाहिजेत आणि आपण नेहमी चांगल्या व्यक्तीच्या संपर्कात राहून आपल्या जीवनाचं कल्याण केलं पाहिजे. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये लोक बरेच व्यक्ती पैसे कमवतात आणि खर्च करतात, हे घातक आहे मित्रांनो, आणि चांगल्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. आता बऱ्याच लोकांना सरकारी नोकरी पाहिजे, परंतु सरकारी पॉलिसी नको आहे. मित्रांनो, आपण कुठं तर भेदभाव करतो आपल्या वागण्यामध्ये, विचारामध्ये, कर्मामध्ये आणि त्याचंच फळ आपल्याला नुकसान होतं. आपल्याला सरकारी पॉलिसी नको आहे, प्रायव्हेट पॉलिसी काढतात लोक, mutual fund, S I P. म्हणजे आपण काम जे करतो ना, त्या कामातच आपलं नुकसान दडलेलं आहे. आता जिथं गॅरंटी कसलीच नाही, एस आय पी सांगते शेअर मार्केट, म्युच्युअल फंड सांगते सब्जेक्ट टू मार्केट, आणि आपण म्हणतो गॅरंटीड. म्हणजे काय होतं, करू नये असं नाही, गुंतवणूक वाईट नसते मित्रांनो, परंतु आपण बेस फाउंडेशन चांगलं करणं. जसं चांगलं शिक्षण नाही घेतलं तर काय होईल, आपल्याला चांगले मार्क मिळणार नाही, चांगली डिग्री होणार नाही, चांगली नोकरी लागणार नाही. हे अगदी सत्य आहे. तसंच आहे, आपण गव्हर्मेंट पॉलिसी केल्या पाहिजेत. आणि एल I C of इंडियामध्ये तुम्हाला इन्कम कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं बचतीसोबत. बचतीचे काय फायदे आहेत, आपल्याला पैसे जमा होतात, आपल्या खर्चावर नियंत्रण येतं, भविष्यात फंड मोठा तयार होतो आणि आपल्या अडचणीला आपल्या कामाला येतो बचत केल्यावर. आणि एल I सीमध्ये बचत केल्यावर धोका नाही, भीती नाही मित्रांनो. आणि बरेच लोक स्किलनं, बघा, आपल्याला जर प्रगती करायचं स्किल, आपण जास्त काळजीपूर्वक काम करून, स्किलचा वापर करून आपण आणि वेळ देऊन आणि मेहनत, ह्या दोन तीन गोष्टीमधनंच आपल्याला प्रगती होत असते. आता बऱ्याच वेळेस काय होतं, वेळेला काम केलं जात नाही, स्किलचा विचार केला जात नाही किंवा काळजीपूर्वक काम केलं जात नाही आणि योग्य वेळेला केलं जात नाही आणि मेहनत पण घ्यायला सध्याचा काळ आळशीपणा करतो मित्रांनो. बघा ना, पूर्वी लोकं किती कष्ट करायचे, आता कर करतात का कुणी? म्हणजे ह्याच्या ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपल्याला आपल्या उत्पन्नावर परिणाम होतात आणि आपल्या स्टेटसवर पण परिणाम होतात. पूर्वीचे लोकं किती मेहनत करायचे, आता करतात का मित्रांनो? काय होतं, आणि चुकीच्या गोष्टी करायची हयगय नाही सध्याच्या काळामध्ये. लोकं फसतात का, त्याचं कारण तेच आहे, हीच आपला पुरावा आहे. काय होतं, आपण चुकीच्या गोष्टी केल्या तर काय होतं, पुढे आपल्याला अडचण येतात. समाजामध्ये जे आज जे बऱ्याच काही गोष्टी चुकीच्या घडतात त्याला कारण समाजातले लोकच आहेत, इंडिव्हिज्युअल एखादा व्यक्ती नाही, मी सांगत नाही, म्हणत नाही, कुणावर टीका करत नाही, परंतु आपण जे जसं लोकसंख्या वाढली, आपणच वाढवली. आज जे मार्केटमध्ये चुकीच्या गोष्टी घडतात त्याला आपण खतपाणी घालतो, आपण विचार करत नाही, त्याच्यामुळं तिचं स्वरूप वाढतं आणि मग कोणी तर फसतं. मित्रांनो, एल I C of इंडियाची बचत म्हणजे ही सरकारची गुंतवणूक आहे, धोका नाही, भीती नाही, आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. लवकरात लवकर घ्या. जसं आपण नेहमी बघा, आता माणसाची हाईट काही प्रत्येकाची हाईट वेगळी असते. आपल्याला एखादा उंचीवरचा जर वस्तू घ्यायची असेल तर आपण काय करतो, स्टूलचा वापर करतो किंवा सीडी घेतो. तसंच आहे मित्रांनो, हे एक काय आपण युक्ती आहे, आयडिया आहे, ही एक काय आहे, ह्याच्यामुळे ह्या माध्यमातून आपल्याला आपलं काम करता येतं. उंचीवरची एखादी वस्तू आपल्याला घेता येते, सीडी घेतो किंवा स्टूल घेतो किंवा खुर्ची घेतो, जे जशी हाईट आहे त्याप्रमाणे. तसंच आहे, आपण आपल्याला प्रगती करायची तर अनेक गोष्टीचा विचार करून आपण त्याचा वापर करून आपली प्रगती करायची असते. मला सांगा, आता शाळा कॉलेजमध्ये विद्यार्थी ॲडमिशन घेतात तर मग क्लास का लावतात, ॲडिशनल प्रोव्हिजन का करतात, आणि तेवढं करूनसुद्धा काही काही जणांना मार्क मिळत नाही. त्याचा अर्थ आपण कुठं तर कामामध्ये आपण दुर्लक्ष करतो किंवा हलगर्जीपणा करतो किंवा टाळटाळ करतो किंवा योग्य वेळेला करत नाही. आता मार्क कमी पडल्यावर, नापास झाल्यावर अभ्यास करून उपयोग आहे का, कळून उपयोग आहे का? म्हणजे काय होतं, आपण वेळ कुठं तर तंतोतंत पाळत नाही. मी नेहमी सांगत असतो, वेळ, मेहनत आणि स्किल ह्या तीन गोष्टीचा योग्य जर वापर केला तर आपल्याला खूप फायदा होतो. आता बघा, बचत आपण करत नाही आणि कर्ज मागायला जातो, म्हणजे काय होतं, अगोदर आपण ॲडव्हान्समध्ये कुठल्याही गोष्ट, आता मला सांगा, शिक्षण शिकल्यावर नोकरी लागते, डिग्री होते का अगोदर नोकरी पुन्हा शिक्षण, असं होतं का कधी? आपण काय करतो, आपण कुठं तर चुकीच्या प्रोसेसमध्ये अडकतो आणि नंतर लॉस झाल्यानंतर आपल्याला कळायला लागतं. असं होऊ नये. जसंच लोकाला रिटायरमेंटला कळतं की पैशाचं महत्त्व, बचत करायला पाहिजे होतं, किंवा मॅच्युरिटी झाल्यावर बऱ्याच लोकांच्या पॉलिसी संपल्यावर कळतं, मोठी पॉलिसी काढली असती तर, आणि काढताना काढत नाहीत. म्हणजे आपणच सगळं आपलं काम बिघडवत असतो. आपण जे पैसे कमवतो त्याच्यात वीस टक्के तीस टक्के रिझर्वेशन ठेवलं पाहिजे. रिझर्वेशन नाही ठेवलं तर काय होईल, आपल्याला प्रॉब्लेम येईल ना. आणि आज तेच होते. आज मार्केटमध्ये कर्ज काढण्यासाठी लोक लगेच तयार होतात, परंतु बचत करायला तयार होत नाहीत. आणि आपणच आपल्याला खड्ड्यात घातल्यासारखं होतं. बचत केल्यावर काय होतं, आपल्या खर्चावर नियंत्रण येतं आणि खरी आर्थिक प्रगती होती. त्या कर्ज काढून दिखावा करतात बरेच व्यक्ती, ते काय होतं शेवटी कळायला लागतं. L I C of इंडियाकडे आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, लवकरात लवकर घ्या. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. Okay, thank you.